नमस्कार, vishaldeep kitchen YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण केलेलं आहे कच्च्या कैरीचं पन्ह किंवा याला तुम्ही सरबतही म्हणू शकता. हे बघा, कच्च्या कैरीपासून आपण छान असं पन्ह आणि शर सरबत तयार केलेलं आहे. खूप छान लागतं. उन्हाळ्यामध्ये आपल्याला दुपारी थंड पिण्याची इच्छा होते तर तुम्ही अशा प्रकारे हे पन्ह तयार करून ठेवू शकता. हे पन्ह दहा ते पंधरा दिवस फ्रीजमध्ये एअरटाईट बॉटलमध्ये किंवा भरणीमध्ये तुम्ही भरून ठेवू शकता आणि रोज हे असं त्यामध्ये थंड पाणी किंवा आईस क्यूब टाकून तुम्ही हे पिऊ शकता. हे पाण्यामध्ये आपण काळं मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला जेवण पचायलासुद्धा सोपं जातं, गॅस गॅसेस होत नाही, ॲसिडिटी होत नाही. त्यामुळे हे पन्ह पिण्यासाठी खूप हेल्दी आहे. तर तुम्ही ही recipe एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. तर पन्ह करण्यासाठी लागणारे साहित्य, कच्च्या कैऱ्या घेतल्या मी पाच पाच, एक वाटी साखर, एक चमचा गावरान तूप, जिरं घेतलं मी तव्यावरती भाजून घेतलं आणि खलबत्त्यामध्ये छान बारीक करून घेतलं. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा काढून घेऊ शकता. साधं मीठ आणि काळं मीठ. काळ्या मिठामुळे याला खूप छान चव लागते आणि काळ्या मिठाची काळ्या मिठामुळे आपल्याला जेवण पचायलासुद्धा सोपे जाते. आता आपण एक कुकर घेतलं. आता या ज्या कैऱ्या आहे, कैऱ्याचे आपण देठ काढून घेतले आणि स्वच्छ धुवून घेतल्या आणि कुकरमध्ये आपण एक ग्लास पाणी टाकून हे एक शिट्टी देऊन छान आता शिजवून घेणार आहोत. हे बघा, कैऱ्या आपल्या छान शिजलेल्या आहेत. आता आपल्याला छान थंड होऊ द्यायचं आहे, नाही तर आपले हात भाजतील. हे छान आपण थंड होऊ देऊया आणि जे कोया आहेत आणि साला आहेत ते आपण वेगळे काढून घेऊया आणि याचा गर वेगळा काढून घेऊया. हे बघा, आता हा जो गर आहे हा गर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये छान फिरून घेऊया. हे बघा, छान आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घेतलेला आहे. तुम्हाला जर याचा कलर चेंज करायचा नसेल तर तुम्ही चाळणीनेसुद्धा गाळून घेऊ शकता, ज्याच्यामुळे जो पाण्याचा जो येलो कलर आहे तो चेंज होत नाही, तसाच राहतो. पण मी हे मिक्सरमधून काढलं. आता मी एका कढईमध्ये एक चमचा तूप टाकलं आणि जिरं टाकलं. जिरं आपण जे आपण बारीक करून घेतलं होतं जिरं पावडर ती टाकली. आता आपण जो गर काढला होता मिक्सरमधून तो आपण टाकूया. तुम्हाला हा हवं तेवढं पातळ किंवा घट्ट तुम्ही ठेवू शकता, घट्टही करून तुम्ही ठेवू शकता. आणि नंतर मग जेव्हा तुम्हाला प्यायचं असेल तेव्हा तुम्ही त्यामध्ये थंड पाणी ॲड करू शकता किंवा आईस क्यूब टाकून सुद्धा पिऊ शकता. आता यामध्ये मी एक वाटी साखर टाकत आहे. तुम्हाला जसं गोड आंबट लागत असेल तुम्ही तसं खाऊ शकता, पिऊ शकता. आता ही जी कैरी आहे ही आंबट आहे, त्याच्यामुळे मी यामध्ये एक वाटी साखर टाकत आहे.
आता साखर डिझॉल्व होईपर्यंतच आपल्याला फक्त एक उकळी येऊ द्यायची आहे आणि नंतर मग आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर ही recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण यामध्ये काळं मीठ टाकलेलं आहे आणि साधं मीठ टाकलेलं आहे. आता फक्त आपल्याला याला एक उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. हे बघा, याचा कलर चेंज झालेला आहे, साखर पूर्णपणे डिझॉल्व झालेली आहे. आता आपण हे पन्ह थंड होण्यासाठी ठेवूया. आणि आता पन्ह आपलं छान थंड झालेलं आहे. आता आपण एखाद्या पातेल्यामध्ये किंवा एखाद्या बॉटलमध्ये किंवा एखाद्या भरणीमध्ये आपण हे पन्ह काढून घेऊ शकता. आता मी एका पातेल्यामध्ये हे पन्ह काढून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून मी फ्रीजमध्ये ठेवत आहे. हे दहा ते बारा दिवस सहज टिकतं आणि दुपारच्या वेळेस तुम्ही यामध्ये थंड पाणी मिसळून किंवा आईस क्यूब टाकून हे पिऊ शकता. प्यायला खूप छान लागतं, चवीला पण खूप छान लागतं. तुम्ही एक वेळेस ही recipe नक्की ट्राय करून बघा. उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये दुपारच्या वेळेस प पिण्यासाठी, लहान मुलांना पण देण्यासाठी खूप छान ही recipe आहे. एक वेळेस तुम्ही नक्की ट्राय करून बघा. बघू शकता तुम्ही, आता मी हे ग्लासमध्ये आईस क्यूब टाकले आणि जे आपण पन्ह तयार केलं होतं ते आता आपण या ग्लासामध्ये टाकत आहोत. तुम्ही जर यूट्यूबवरती पहिल्यांदाच आमचा व्हिडिओ बघत असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन recipe बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.